बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की या चॅनलवर, Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा त्याचबरोबर स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम पूर्ण करून देणार आहे. मग आतापर्यंत आपण गणित विषयाचे भरपूर टॉपिक कंप्लीट केले आणि आजचा जो टॉपिक असणार आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला जर गणित विषयात काहीच येत नसेल तर त्याचं कारण काय की तुमचे जे बेसिक कन्सेप्ट असतात जसं की बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, त्याचबरोबर बॉडमासचे रूल, तर हे आपण आता या ठिकाणी आजपासून कंप्लीट करणार आहे. मग समोरचे जे काही 8-10 व्हिडिओ असणार आहेत ते व्हिडिओ याच्यावरच असणार आहे. मग 8-10 व्हिडिओच्यासाठी काय करायचे तर बेसिक पासून आपण सुरू करणार. म्हणजे दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा, एक अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा, बेरजेपासून सुरुवात करणार. बेरीज एक अंकी संख्येची कशी करायची, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी. त्याचबरोबर सरकी जर बेरीज तुम्हाला दिली तर तुम्ही करू शकता, पण ज्यावेळेस आडवी बेरीज दिलेली असते, आडवी वजाबाकी दिलेली असते तर त्या ठिकाणी तुम्हाला अवघड जातं. मग ते सुद्धा आपण कशा पद्धतीने करणार, कशा पद्धतीने सोडवणार, ते सगळे व्हिडिओ आपण ते सगळे या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणजे जेणेकरून परीक्षेत कसाही प्रश्न आला गणित या विषयावर तर तुमचा तो प्रश्न सुटला नाही पाहिजे. तर चला सुरू करू. मग नेमकं बेरीज करणं म्हणजे काय असतं, तर बेरीज करणं म्हणजे ते मिळवणं. बेरीज करणं म्हणजे काय, त्याला आपण काय म्हणतो ॲडिशन. मग ॲडिशन करणं म्हणजे काय, दोन संख्येला किंवा तीन संख्येला मिळवणं, त्यालाच आपण म्हणतो बेरीज करणं. मग बेरीज कशा पद्धतीने करतात, तर बेरजेसाठी एक साईन असतं ते म्हणजे अशा पद्धतीचं. मग याला आपण म्हणतो, जर याच्या अगोदर एक संख्या नंतर एक संख्या दिलेली असेल तर याला काय करतो आपण, याची करतो बेरीज. प्रत्येक संख्येचं वजाबाकीचं साईन तुम्हाला माहित असेल, भागाकार कसं करतात तेही माहित असेल, गुणाकाराचं साईन काय असतं तेही माहित असेल. नसेल माहित तर या ठिकाणी सर्व आपण पाहणार सुरुवातीपासून, म्हणजे काहीच येत नसेल त्याच्यासाठी. मग या ठिकाणी बेरीज अशा पद्धतीने दिलेली असती आणि तुम्हाला जर सांगितलं की मी 2 अधिक 2 जर करा तर तुम्ही काय करणार, या 2 मध्ये हे 2 मिळवणार. मग 2 मध्ये 2 मिळवलं की किती होतात, तर 2च्या नंतर अजून 2, मग 2च्या नंतर 2, 2 झाल्यानंतर 3 आणि 1 4 झाले किती, या ठिकाणी असणार उत्तर 4. हीच काय झाली याची बेरीज. मग अशा पद्धतीने तुम्हाला दिलं या ठिकाणी 8 अधिक 2. मग 8 अधिक 2 त्या काय करणार तुम्ही, आता 2 मध्ये 8 मिळवणार किंवा 8 मध्ये 2 मिळवलं तरी उत्तर एकच असतं. पण सोपं कशा पद्धतीने जाईल, जर तुम्ही 8 जर तुमच्या मनात ठेवले असेल, 8 घेतले आणि 8च्या नंतर 2 समोर जायचं, 8 नंतर 9 आणि 1 10. मग अशा पद्धतीने येणार याच्या 10 ही त्याची बेरीज. त्याच्यानंतर तुम्हाला दिलं या ठिकाणी 5 अधिक 9. मग 5 अधिक 9 किती होतात, तर तुम्ही काय करणार, 5 मध्ये 9 मिळवण्यापेक्षा 9 मध्ये जर 5 मिळवले तर 8 सोपे जातील. मग 9 मध्ये जर का 5 मिळवले तर 9 आणि 1 होतो 10, राहिले किती वरचे 4. कारण या 5 ला जर मी असं लिहिलं की 1 जर खाली दिला आधी तर किती होतील 10 आणि राहिले 4 म्हणजेच किती राहतील 14. किंवा असं जरी म्हणलं तुम्ही 9 आणि 9च्या नंतर 5, 9च्या नंतर 10, 11, 12, 13 आणि 1 14. मग या ठिकाणी 14 काय येणार याची बेरीज, यालाच आपण म्हणतो बेरीज. आता याच्या नंतर अशा जर संख्या तुम्हाला दिल्या, या ठिकाणी दिलं 8, या ठिकाणी दिले 5, खाली दिले 4 आणि याची बेरीज करायला सांगितली तर कशी करणार, खाली एकच अंकी संख्या आहे आणि वर दोन अंकी संख्या आहे. मग आपण काय करतो, उजव्या साईडला खालची संख्या लिहून टाकतो. मग खालची संख्या उजव्या साईडला म्हणजेच उजवा अंक जो होता वरच्या साईडला इकडचा अंक असतो उजवा आणि इकडचा अंक असतो डावा, इकडचा राईट आणि इकडचा लेफ्ट. यावेळी ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस हा कोणत्या साईडला येतो, राईट साईडला येतो, हा कोणत्या साईडला येतो, लेफ्ट साईडला येतो. मग या जो खालचा एकच अंक असतो तो आपण याच्यासोबत बेरीज करतो. अशा पद्धतीने बेरीज आपण करत नाही, कारण अशा पद्धतीने जर बेरीज केली तर ही याचं उत्तर काय होतं, चुकतं. मग हे 4 आपल्याला कुठे लिहावं लागतं, या 5च्या खालीच लिहावं लागतं. मग याची बेरीज जर केली तर 5 आणि 4ची बेरीज किती होईल, 5 मध्ये जर 4 मिळवले तर किती येतात, 5 अधिक 4 होतात 9. ते 9 लिहितो आपण याच्या खाली. आता या ठिकाणी 8च्या खाली कोणीच नाही, कोणीच नाही म्हणजे फक्त 1 ते 8 येतं, 8 जशा तसे आपण खाली लिहून घेणार. ही झाली याची 89 या 85 अधिक 4ची बेरीज. त्याच्यानंतर तुम्हाला जर अशा पद्धतीने दिलं, या ठिकाणी या घेतला आपण 8 8 त्याच्यानंतर अधिक 99 99. मग याची जर बेरीज करायची कशी करणार, आता वर पण 2 अंक होते, खाली 2 अंक होते, मग दोन्ही अंक काय केले आपण दोन्ही अंकाच्या खाली लिहून घेतले. आता या ठिकाणी तुम्ही कसं करणार, या ठिकाणी 8 दिलेले आहेत, या ठिकाणी 9 दिलेले आहेत. आता या 9 ला जर 1 मिळवला, 9 मध्ये जर 1 मिळवला तर किती होतात, 10 होतात. आणि 9 1 कुठून मिळवणार आपण, या 8 मधून 1 मिळवणार. मग 8 मधला 1 जर याच्याकडे दिला तर याच्याजवळ 8 जवळ किती राहिले, 7. मग या ठिकाणी झाले 10 आणि या ठिकाणी राहिले 7. 10 आणि 7 किती राहिले, 17. 17 जर असे दोन अंकात येत असतील तर आपण काय करतो, जो उजव्या साईडचा अंक असतो तो खाली लिहितो आणि जो डाव्या साईडचा अंक असतो तो या समोरच्या डोक्यावर लिहितो. यालाच आपण म्हणतो हातचा देणं. आता हातचा कसा देतात ते पण याच्यानंतर आपण पूर्ण पाहू. 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी संख्येत हातचा कशा पद्धतीने दिला जातो, कोणत्या अंकावर दिला जातो ते या ठिकाणी पाहणार. मग या ठिकाणी आता काय होईल पहा, हे 9 आणि हा एक आधी जर घेतला तर होतील 10, 9 आणि 1 10 आणि 8 18, 9 आणि 1 10 आणि 8 18. तर 18 या ठिकाणी आपण जशाला तसे लिहून घेणार. हे येणार 187 याचं उत्तर. आता तुम्हाला जर अशा पद्धतीने दिलं, या ठिकाणी दिले 8, या ठिकाणी दिले 7, या ठिकाणी दिले 5 आणि या ठिकाणी दिले 4 आणि याची करायला सांगितली बेरीज. आता बेरीज करायची का काय हे कसं कळणार तुम्हाला, चिन्हावरून कळणार. इथं जर चिन्ह बदललं तर याचं उत्तर बदलणार. मग या ठिकाणी बेरीज करणार आपण, बेरीज कशा पद्धतीने करणार, बेरीज करणार आपण उजव्या साईडला. दोन अंक संख्या दिलेले आहे, एक अंकी संख्या दिली तुम्हाला कळाले की या ठिकाणी 8 आणि 5 जर दिले तर याची बेरीज सरळ सरळ आपण दोनाचा अंक दिले त्याची करणार. 8 आणि 5 किती होतात, 13 होतात. तर या ठिकाणी 13 लिहिले, झालं याचं उत्तर. पण याचं उत्तर कसं लिहिणार, आधी 8 आणि 5 13 आणि 7 आणि 4, 7 आणि 4 किती होतात तर या ठिकाणी 11 असं उत्तर लिहिणार काय याचं, तर अशा पद्धतीने लिहिणार नाही. मग हे उत्तर त्याचं येणार नाही. मग कसं करणार आपण याला, आपण याचं उत्तर काढणार उजव्या साईडनं, इकडच्या साईडनं उत्तर काढणार. इकडच्या साईडला कोणकोणता अंक आहे, इकडे 7 दिलेले आहेत आणि 4 दिलेले आहेत. मग 7 अधिक 4, 7 अधिक 4 किती होतात, आता 7 आणि 3 होतात 10 आणि 1 राहिलेला 11. म्हणजे या ठिकाणी 11 जर येत असतील तर एक अंक आपण काय करणार या ठिकाणी लिहिणार आणि दुसरा पुढचा अंक दशक स्थानचा अंक याच्या डोक्यावर लिहिणार. मग या ठिकाणी आता 8 आणि 1 9, 9 आणि हे झाले 5, 9 आणि 5 किती होतात तर 9 आणि 5 होतात 14. 14 आता याच्या समोर तर कोणीच नाही डोक्यावर घेणारा, म्हणजे जर कॅरी करायचा असला तर समोर कोणी लागेल ना. आता या दोघांची जी बेरीज आली होती ती 2 अंकात आली होती, पण या दोघांच्या समोर दोघ जण होते.
या 7च्या समोर 8 होते जो की कॅरी करू शकत होता, म्हणजे जो की हातचा घेऊ शकत होता. पण या दोघांची दोन अंकात बेरीज यायली, 8 आणि 5 13 आणि 1 14, दोन अंकात यायली 14. मग 14 जर दोन अंकात येत असतील पण याच्या समोर कोणीच नाही जो की डोक्यावर घेईल त्याला, मग जर त्याच्या समोरच नसेल तर आपण काय करतो, ते जशाल तसे खाली या ठिकाणी लिहून टाकतो. काय करणार, 141 येणार या दोन्हीची बेरीज. त्याच्यानंतर तुम्हाला जर दिलं या ठिकाणी 8 7 6 5 अधिक 3 आणि या ठिकाणी 23 अशा पद्धतीने दिलं. आता हे कशी करणार आपण पहा. आता इकडंच दोन दोन जागा सोडून दिल्या, याला जर आपण असं लिहिलं 8 7 6 5 आणि 23 तर ही बेरीज बराबर येणार का? तर ही बेरीज बराबर येणार नाही. आपण सुरुवात कोणीकडून करणार, उजव्या साईडनं करणार, जो की उजव्या साईड या साईडनं असती. मग राईट साईडला आपण जर या संख्या मांडल्या तर 5च्या खाली 3 येणार आणि 6च्या खाली 2 येणार आणि या 2च्या खाली काहीच नाही. मग तुम्ही या ठिकाणी 0 0 पण देऊ शकता 2, पण नाही दिले तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजतच. मग या ठिकाणी आता 5 आणि 3 किती होतात, 5 आणि 3 होतात 8 आणि या ठिकाणी 6 आणि 2, 6च्या नंतर 2 जायचं 7 आणि 1 8, या ठिकाणी पण येणार 8. आता 7च्या खाली कोणीच नाही, 7 जशाल तसे, 8च्या खाली कोणीच नाही, 8 जशाल तसे, झालं याचं उत्तर. त्याच्यानंतर आता पाहू आपण दुसऱ्या पद्धतीने अजून. आता आपण 4 4 अंकी घेऊ संख्या. बेरीज कशी दिलेली असेल, उभी बेरीज पाहिलो आपण आता. याच्यानंतरचा जो व्हिडिओ राहील त्याच्यात आपण आडवी बेरीज पण पाहू कशी करायची, आडवी बेरीज कशा पद्धतीने असते आणि ती उभ्या पद्धतीने न मांडता त्याची बेरीज कशी करायची. म्हणजे काही मुलं काय करतात, आडवी बेरीज जर दिलेली असेल तर त्याला आधी उभ्या पद्धतीने मांडून घेतात, म्हणजे अशा पद्धतीने मांडून घेतात, मग ते मांडण्यातच टाइम जातो सगळा. मग तशी न मांडता त्याला आडव्या पद्धतीने कशी करायची ते पण आपण त्याच्यात पाहू. पण आता आपण काय शिकवलो, सर्वात पहिले ज्या मुलाला बेरीज करताही येत नाही, काहीच येत नाही, मग येत नाही याचा अर्थ असं तर नाही ते येणार नाही, याचा अर्थ ते अगोदर शिकलेच नाही किंवा त्यांनी कोणाला सांगितलंच नाही. मग त्यासाठीच आपण काय करणार, या ठिकाणी आता 4 अंकी बेरीज घेणार. मग या ठिकाणी घेतले 7, या ठिकाणी घेतले 5, या ठिकाणी 4 9 आणि बस झाले, 4 अंकी सध्या बस झाली. आता परत 4 अंकी संख्या जर मिळवायची असेल तर 4 अंकी संख्याच काय मिळवली आपण, 3 2 1 आणि 0 अशा पद्धतीने खाली 4 अंक आहेत, वर 4 अंक आहेत. खाली 4 वर 4 अंक असतील तर काय होईल, एका खाली एक अंक बरोबर येऊन जातील. मग 9 आणि 0 किती होतात, 9 आणि 0 10 होतात, असं येणार का नाही. तर 10 झिरोची किंमत काहीच नसते एवढं आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस आपण स्पेशल झिरो घेतो त्यावेळेस, म्हणजे सेपरेट जर झिरो घेतात त्यावेळेस त्याची किंमत राहत नाही. पण आता 10ची किंमत असणार हे तर तुम्हाला माहिती आहे. पण या ठिकाणी झिरोची आता किंमत आपण अशा पद्धतीने जर बेरीज कराल त्या ठिकाणी 9 आणि 0 किती होणार, 9च होणार. या ठिकाणी येणार 9, त्याच्यानंतर 4 आणि 1 या ठिकाणी येणार 5, 5 आणि 2 होतात 7, ते येणार या ठिकाणी 7 आणि 3 होतात या ठिकाणी 10. आता 10 दोन अंकी संख्या आलेली आहे, मग या ठिकाणी समोर तर कोणीच नाही, या ठिकाणी 10 आपण जशा तसे लिहून घेणार. आता ही संख्या वाचतात कशी, एकक दशक शतक हजार आणि 10,000 अशा स्थानाचे मोजलेले असतात, हे तुम्हाला माहिती असेल, नसेल माहित त्याच्यावर पण सगळे व्हिडिओ अगोदर बनवलेले आहेत की ते कशा पद्धतीने संख्या मोजायच्या. मग 1 2 आणि 3 संख्या सोडून आपण एक कॉमा देतो, म्हणजे 10,759 अशी असणारी संख्या, याचा असणारे उत्तर. त्याच्यानंतर पाहू आपण या ठिकाणी 9 7 5 8 4 3 2 1 अशी संख्या दिली एक. त्याच्यानंतर याची बेरीज करायची आणि बेरीज करायची 5 4 0 2 9 आणि या ठिकाणी 8.
अशा पद्धतीनं वर किती संख्या दिल्या पहा, 1 2 3 4 5 6 7 8 अंक दिलेले एका संख्येत, संख्या एकच दिलेली आहे, अंक 8 दिलेले आहेत आणि खाली दिलेले 1 2 3 4 5 आणि 6. मग आपण काय केलं, इकडून सुरुवात केली. इकडून या एकच्या खाली 8 मांडले, 8 आणि 1 होतात 9, 9 आणि 2 होतात 11, 11चा 1 घेणार आणि 1 या 3 वर देणार. 3 वरच कशामुळे दिला, कारण या दोन्हीची बेरीज केली 9ची आणि 2ची. मग याच्या शेजारी समोरच्या शेजाऱ्याच्या त्याच्या जो शेजारी असणार आहे, या 2च्या जो शेजारी असणार आहे त्याच्याच डोक्यावर जाणार, मागच्याच्या डोक्यावर जाणार नाही, कारण त्याची बेरीज आपण ऑलरेडी अगोदरच केली. मग अगोदरच केली तर आता राहिली कोणाची, या दोघांची पण झाली, त्याच्या समोरच्याची राहिली, त्याच्यामुळे याच्या डोक्यावर आपण देणार. मग 3 आणि 1 2, 5 आणि 1 6, या ठिकाणी येणार 6, 4 आणि 0 होणार 4, 8 आणि 4 होतात 12. आता हे मागच्याची बेरीज झाली तर समोरच्या डोक्यावर जाईल, 8 आणि 4 12 येतात 2 आणि 1 येणार या ठिकाणी कॅरी, 1 करणार त्याच्या डोक्यावर. मग 5 आणि 5 10 आणि 1 11चा 1 या ठिकाणी येणार 1, 7 आणि 1 8 आणि या ठिकाणी येणार 9. अशा पद्धतीने याचं उत्तर किती येणार पहा, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष आणि 1 कोटी. मग याच्यात जर आपण आज कॉमा दिला तर या ठिकाणी 1 देणार, या ठिकाणी 1 देणार, या ठिकाणी 1 देणार. मग 9,81,24,619 हे राहणार याचा बरोबर उत्तर. त्याच्यानंतर अजून तुम्हाला जर अशा पद्धतीने दिलं, एक शेवटचं घेऊ आता उभ्या बेरजेचं, याच्यानंतर आपण पाहू आडवी बेरीज. या ठिकाणी दिलं 7 5 2 9 0 0 8 4 7, याची बेरीज केली 5 4 3 2 1 0 9 आणि 8. अशा पद्धतीने बेरीज केली. कॅरी कसे करणार ते पाहणार या ठिकाणी. 7 आणि 8 किती होतात, आता 7 आणि 7 14 आणि 1 होतात 15, म्हणजे 8 आणि 7 होतात 15. कसं केलंय या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या 8 येतं आणि या ठिकाणी 7 येतं. जर याला पण 7ला जर 8 केला आपण तर 8 आणि 8 किती होतात 16. मग 8 आणि 8 16 होतात, पण या ठिकाणी आपण एक शिल्लक घेतला म्हणून आपण त्याला किती म्हणणार, 15च म्हणणार. मग या ठिकाणी 5 येणार आणि 1 करणार आपण कॅरी. आता या ठिकाणी 9 येतं आणि हे 8 आणि 1 किती होतात, 9 होतात. किंवा असं करा, या ठिकाणी 9 येतं आणि ह्या 1 जर याच्यात मिळवला की किती होतात 10, 10 आणि 8 किती होतील 18, तर 18 जे येतील 8, 1 करणार आपण या 0च्या डोक्यावर कॅरी. मग आता 0 आणि 0 0 त्याच्यात 1 मिळवला तर 1, त्याच्यानंतर 0 आणि 1 1, 9 आणि 2 10 आणि 1 11, 11चा 1 कॅरी करणार 1, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, त्याच्यानंतर 5 आणि 4 9, 7 आणि 5. आता 7 आणि 5 किती होतात तर या ठिकाणी येतात 12. आता 12 यायले, 2 अंकी संख्या यायली, याच्यात 2 अंकी संख्या यायली, पण एक कॅरी करणारा त्याच्या समोर कोणीच नाही जो की डोक्यावर घेईल त्याला. मग जर त्याच्या डोक्यावर घेणाराच कोणी नसेल तर याला आपल्याला काय करावं लागेल, खालीच लिहावं लागेल. हे असणार याचं बरोबर उत्तर. आता एवढं मी समजतो की याचे 10 मिनिट झाले, या 10 मिनिटात तुम्हाला उभी बेरीज कशी करायची एवढं नक्की कळायला असेल. मग आता जर उभी बेरीज तुम्हाला कळाली असेल तर आता आडवी बेरीज कशा पद्धतीने करतात ते आपण पाहू एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.